नमस्कार. चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील गझलकार कविवर्य शिवाजी साळुंखे यांची गझल मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. गझल आहे धरणीस भार झाले, धरणीस भार झाले. आजार एक ह्याचे, आजार एक ह्याचे, दुखणेच फार झाले, एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. आजार एक ह्याचे, दुखणेच फार झाले, एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. दिनरात राबताना दिसतो बळी तरीही, दिनरात राबताना दिसतो बळी तरीही, दाबून तोंडवरती पाठीत वार झाले, दाबून तोंडवरती पाठीत वार झाले, एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. आजार एक ह्याचे, दुखणेच फार झाले, एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. निर्लज्ज लोकनेते वाटेल ते बरळती, निर्लज्ज लोकनेते वाटेल ते बरळती, सांगू नयेत इतके, अहो सांगू नयेत इतके खोटे प्रचार झाले, एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. आजार एक ह्याचे, दुखणेच फार झाले, एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. होती वयात तेव्हा नखरेल फार होती, होती वयात तेव्हा नखरेल फार होती, नाहीत नष्ट अजुनी, नाहीत नष्ट अजुनी सगळे विकार झाले. आजार एक ह्याचे, दुखणेच फार झाले, एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. आजार एक ह्याचे, दुखणेच फार झाले, एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. आता तरी किरण तू देहास देई सावा, आता तरी किरण तू देहास दे विसावा, बघ हात पाय दुबळे, बघ हात पाय दुबळे, धरणीस भार झाले. एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. आजार एक ह्याचे दुखणेच फार झाले. एकाच काळजाचे तुकडे हजार झाले. धन्यवाद.